सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
विश्वजीत कदमांना राज्याच्या नकाशावर आणायचे असेल तर आमदार सतेज पाटील यांचे जनतेला आवाहन. विश्वजीत कदम यांना राज्याच्या नकाशावर आणायचे असेल तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर 100% सत्ता आणा, आत्तापासून कामाला लागा, असे आवाहन सतेज पाटील यांनी केलं. सतेज पाटील म्हणाले की, विश्वजीत कदम यांना राज्याच्या नकाशावर आणायचे असेल तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर 100% सत्ता आणा, आत्तापासून कामाला लागा. सत्ता असो की नसो, पलूस कडेगावमध्ये कदम ब्रँड लोकांच्या उपयोगी पडत आहे. सांगली जिल्हा परिषदेवर काँग्रेसची सत्ता आली पाहिजे. सांगली जिल्हा परिषदेवर काँग्रेसची सत्ता आहे असे ते ताट मानेने सांगितले पाहिजे, असे आवाहन त्यांनी केलं.
राहुल गांधींनी वोट चोरीचा या देशामध्ये सुरू केलेला आहे. वोट चोरी गद्दी वोट चोर गद्दी छोड या पद्धतीनं राहुल गांधींनी भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे की दोन दोन मतं, तीन तीन मतं एकेका मतदारसंघामध्ये जात आहेत आणि ती माणसं मतदान तीन तीन चार चारदा करतात, मताची चोरी होत्या. हा मुद्दा घेऊन राहुल गांधी पुढे जात आहेत. तुमची आमची जबाबदारी उद्याच्या भविष्यकाळात असणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका हे आपल्यासाठी महत्त्वाच्या असणार आहेत. प्रारूप आता झालेला आहे. 15 तारखेला आमचीच हायकोर्टात कोल्हापूरची केस आहे, त्याचा निकाल लागला की या निवडणुकीचा मार्ग जिल्हा परिषदचा रिकामा होईल. माझी आजच्या या निमित्तानं या व्यासपीठावरून माझी आपल्याला विनंती असणार आहे, आजपासून कामाला लागा. विश्वजीत कदम जर तुमचा नेता आहे, विश्वजीत कदमला जर मोठं बघायचं असेल, विश्वजीत कदमला जर महाराष्ट्राच्या नकाशावर झळकवायचं असेल तर 100% जिल्हा परिषद पंचायत समिती आपली आली पाहिजे. ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल, ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. आणि फक्त पलूस कडेगावची नाही तर या सांगली जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त काँग्रेसचे उमेदवार कसे निवडून येतील यासाठी आजपासून आपल्याला या ठिकाणी कामाला लागावं लागेल. काम केलेलं आहे. आपण ज्यावेळी म्हणतो कदम साहेबांचे उपकार आमच्यावर एवढे आहेत, विश्वजीतचं सहकार्य आमच्यावर एवढं आहे, मग कोविडचा काळ असू दे, पुराचा काळ असू दे.
वांगी तालुका कडेगाव येथील सोनहिरा सहकारी साखर कारखाना परिसरात उभारलेल्या लोकतीर्थ स्मारकाच्या वर्षपूर्ती सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विजय वडेट्टीवार उपस्थित होते.
यावेळी काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते आमदार सतेज पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार डॉक्टर विश्वजीत कदम, माजी आमदार विक्रम सावंत, विजयमाला कदम, महेंद्र लाड, डॉक्टर शांताराम कदम, डॉक्टर अस्मिता कदम जगताप, स्वप्नाली विश्वजीत कदम आदी उपस्थित होते. यावेळी खासदार विशाल पाटील, डॉक्टर जितेश कदम, ज्येष्ठ नेते जे. के. जाधव, विजय होनमाने, उत्तम पवार, सुरेश निर्मळ यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी रघुनाथराव कदम, पुण्याचे नगरसेवक रामचंद्र कदम, दिग्विजय कदम, इंद्रजित मोहिते, आदित्य कदम, हर्षवर्धन कदम आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रीकांत माने तर डॉक्टर सुरेश सकट यांनी आभार मानले. पलूस शहरात नव्याने सुरू होत असलेल्या श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 11/9/2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी. उद्घाटक जत विधानसभा विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब. प्रमुख पाहुणे पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम साहेब, पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय संग्रामसिंह भाऊ देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय हेमंत अण्णा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर, हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय सर्जेराव ऋषीभैया टकले, भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित नाना पाटील, कडेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय प्रकाश भाऊ गढळे, युवा समाजसेवक माननीय अनिल अण्णा वाटेगावकर यांच्यासह सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. निमंत्रक श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी वर्ग. स्थळ पलूस, आमनापूर रोड, दीक्षित मार्केट, पलूस. संपर्क संस्थेचे व्यवस्थापक श्री पांडुरंग पाटील, 7385137849.